मतदाराला राजा म्हणतात.
बरोबर.
कोण उभं राहिले? काय विषय?
ओनली बीजेपी, दुसरा काय पर्याय नाही.
येईल संजय काका, येईल येईल संजय काका येईल.
तिरंगी लढत होईल, तसं काकाच निवडून येतील.
काका म्हणून मत आहे, काका येतील.
गेल्यावर मतदान करताना का जर का जर कसं तर कसं तर होते ते कोणाला टाकायचं का कळत नाही.
काका येतील.
काय काका येणार, काकालाच मिळणार.
काय संजय काका योग्य आहेत.
मोदी सरकार, मोदी सरकार.
संजय काकाच बरोबर.
संजय काका.
त्यांना काय कळत नाही. काका येणार की, काका येणार आता.
संजय काका आहेतच.
संजय काका पाटलांचा मुलगा राहणार. संजय काका पाटीलच राहिले ते. नाही, मला ऐकून माहित होतं की त्यांचा मुलगा राहणार आहे म्हणून.
ओनली संजय काका.
कशाच काय सगळी आहे तीच आहे, काय करायचं त्याला? काय खालच्या लोकांचा काय फायदा नाही. जनतेला कळते, जनता निवडून देते.
काका. संजय काका.
संजय काका पाटील.
काका येणार, काका काका.
काका.
संजय काका म्हणले.
काका येणार.
हा?
Sangli जिल्ह्याला संजय काका पाटील शिवाय पर्याय नाही. आमच्या हक्काचा माणूस म्हणजे काकाच आहे.
संजय काका.
असल्या कुठल्याही उमेदवाराला शासनानं तिकीट देऊ नये.
काय संजय काका पाटील.
संजय काका.
निवडून संजय काका पाटील.
संजय काका. संजय काका.
काका येईल.
संजय काका. अरे बाबा, आम्हाला मंत्री, खासदार, आमदार सगळे माहित आहेत म्हणतात सांगितलं संजय काकाच येणार. संजय काका. संजय काका.
राजकारणात काय एवढं समजत नाही आपल्याला. Sangli.
विशाल पाटील.
विशाल पाटील.
हो, शंभर टक्के येणार. नाही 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 ती तिसऱ्या नंबरवर येणार.
हा? तिसऱ्या.
हो.
काका.
काका येणार.
देखिए, खासदार को अभी Sangli जिले के अंदर तो हमारे संजय काका ही है और मुस्लिम समाज भी काका के साथ रहेगा. हम संजय काका को मुस्लिम समाज साथ में भी है और वो सबको साथ में भी लेकर चलेंगे.
काय संजय काका, संजय काका.
संजय काका.
मग मतदार राजाचं मत घेता तुम्ही आणि आम्हाला नाही इच्छा पक्ष सोडून जाता आणि शिक्का जो मारलेला आहे ना तो परफेक्ट आहे.
नमस्कार. लोकसभेची वारी आणि Primenews आपल्या दारी या माध्यमातून आज आपण आलेलो आहोत अ, तासगावमध्ये. तर अ, जाणून घेणार आहोत की लोकांच्या मनामध्ये कोण आहे खासदार या तासगावकरांच्या.
नमस्कार, आपण आज अ, तासगाव येथील अ, भाजी मंडईत आलोय. आज बाजारचा दिवस असल्यामुळं आणि दुपारचा उन्हाचा तडाखा पण भरपूर आहे, तरी आपण पाहूयात की अ, येणाऱ्या या लोकसभेला इथल्या लोकांची काय मत आहेत अ, किंवा त्यांच्या मनातला कल काय आहे. काय सांगाल तुम्ही, खासदारकीच्या निवडणुका लागलेत,
कोण उभं राहिले?
संजय काका भारतीय जनता पार्टीकडून आणि चंद्रहार पाटील, अ, महेश खराडे आणि विशाल पाटील अशी संभवित नाव आहेत. काय सांगाल?
काय विशाल पाटील इथे
बर.
राहिले तर.
आणि अ, तुमच्या तासगाव तालुक्यातले संजय काका पण इथले स्थानिक आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
काय विषय चंद्रहार पाटील राहिले तर मग संजय पाटील येतील.
असं का? आणि विशाल पाटील आले तर
फाईट होईल टफ.
फाईट टफ होईल. आपण पाहूयात की आज अ, लोकसभेच्या या निवडणुकीमधील लोकांची मतं काय आहेत. काय सांगाल तुम्ही?
लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं भाजप बीजेपी बीजेपी सत्तेवर येणार.
बीजेपी
बीजेपी येणार सत्तेवर.
लोकसभेला बीजेपी,
ओनली बीजेपी, दुसरा काय पर्याय नाही, फक्त बीजेपी.
बर बर बर. लोकसभेला फक्त भारतीय जनता पार्टी येईल असं म्हणतायत. काय मामा, काय सांगाल, निवडणुका लागलेत,
निवडणुका लागली की
मग काय काय कोण येईल?
येईल संजय काका येईल.
हा?
संजय काका.
संजय काका.
होय.
बघूया तिथल्या लोकांची मत. खासदारकीच्या निवडणुका लागल्यात, काय सांगाल तुम्ही?
संजय काका. संजय काका.
संजय काका.
हा.
पाहूयात तुम्ही काय?
संजय काका. संजय काका.
चला, अं, बऱ्यापैकी उन्हाचं टेम्परेचर भरपूर आहे, पण तरी पण बघूया लोकसभेच्या निवडणुका लागल्यात, काय सांगाल?
चांगलं नियोजन. आता कसं आहे लोकसभेचं नियोजन, तीन उमेदवार होतील असं मला वाटतंय. संजय काका, चंद्रहार पाटील आणि विशाल दादा, तिरंगी लढत होईल असं वाटतंय मला.
तरी पण काय काय कोण निवडून येईल, काय अंदाज कोणाचा?
तसं काकाच निवडून येतील.
संजय काका.
संजय काका.
बघूयात आपण मंडईत चाललोय आज एक कल. मामा, काय निवडणुका लागलेत, लोकसभेच्या निवडणुका लागलेत, काय सांगाल तुम्ही?
चांगलं वर्षातनं व्हायलाच पाहिजे, नाही हा पाच वर्षात जे व्हायला पाहिजे ते व्हायलाच पाहिजे. बर, पुढं
कोण निवडून येईल, कल कोणाचा आहे जास्त?
कल खरं सांगायचं म्हणजे आपल्या Sangli जिल्ह्यात माझं तर काकांचं मत आहे, काका म्हणून मत आहे. हा.
पाहूया आता. मामा, काय सांगाल तुम्ही, कोण येईल काय?
काका येतील.
हा?
काका.
काका. बघूया इथं बऱ्यापैकी अं, लोकसभेला स- काय सांगाल, निवडणुका लागलेत.
काय सांगायचं आपण, काय ते आमचे अहो, असं कसं बोलायचं हो सर?
कोण येईल निवडून काय बोला. व्यवसाय व्य- नाही, नशिबाचा नाही. अहो, इथं व्यापार, आपण व्यापार आहे इथलं.
अहो, इथं गेल्यावर मतदान करताना का जर का जर कसं तर कसं तर होते ते कोणाला टाकायचं का कळत नाही, असं होते हो.
पण एक मनात कोण असेल.
अहो, मनात तसं करायला नसते ते हो. अहो, कसं माहिती का सर, इथं गेल्यावर कसं करायचं आपल्याला सांगा. इथं आपल्या देवाने इथं कुणाला हात लावते ती आम्ही करणार असं आहे हो. बरोबर आहे का?
<laughs> यांचं मत येते. हो हो मामा, निवडणुका लागलेत, काय सांगाल इथं?
काका येतील की नाही? काका येतील.
संजय काका. बर, मावशी, तुम्ही काय सांगाल, निवडणुका लागलेत?
आमचंच आहे ते, त्यांनी आमचंच आहे. काय काका येणार, काकालाच मिळणार संजय.
बर. आपण अं, बघतो या ठिकाणी अं, रणधुमाळी चालू आहे याची, तर लोकांच्या मनामध्ये नेमका लोकसभेचा लोकसभेचा उमेदवार काय सांगाल तुम्ही?
काय, संजय काका योग्य आहेत.
संजय काका.
संजय काका.
मंडईमध्ये उन्हाचा तडाखा असताना सुद्धा आपण अं, आज हा रि- जाणून घेतोय लोकांची मतं. काय सांगाल तुम्ही?
मोदी सरकार.
हा?
मोदी सरकार.
मोदी सरकार.
पुन्हा काका.
बऱ्यापैकी अं, संजय काकांचा कल सुरुवातीचा तर दिसतोय. लोकसभेच्या निवडणुका लागलेत, काय सांगाल? लोकसभेच्या निवडणुका लागल्या.
अरे, काय माहित आपल्याला कोण येणार आहे. मी राहतो मुंबईत.
मुंबईत. बर बर बर. मामा, ऊन ऊन लागतंय काय? हा? लोकसभेच्या निवडणुका लागल्यात म्हटले, इथनं संजय काका आहेत, चंद्रहार पाटील, विशाल पाटील, महेश खराडे यांचे नाव आहे. कोण येईल निवडून काय?
संजय काकाच बरं.
संजय काका. बर बर बर. संजय काकांचा अं, जोर चांगला दिसतो इथं. लोकसभा निवडणुका लागल्यात, काय सांगाल, कोण निवडून येईल काय?
त्यांना काय कळत नाही.
प्रॉपर इथलंच आहे ना?
होय.
तर मग आता अं, संजय काका, विशाल पाटील, महेश खराडे, चंद्रहार पाटील अशी हा?
काका येणार की आता. काका येणार की.
विचारतोय, कोण येईल?
काका येणार आता.
संजय काका. बर, बर. आपण अं, बघतोय बाजारात अं, बऱ्यापैकी गर्दी दिसते. बोला, लोकसभा निवडणुका लागली.
काय आता सांगायचं
कुठलं प्रॉपर गाव कुठलं?
समडोळी.
समडोळी, मग Sangli जिल्ह्यात येते.
होय.
मग कोण येईल निवडून?
काय आता इकडे जर प्रतीक अं, हे संजय काका पाटलांचा मुलगा राहणार आहे ना.
संजय काका पाटीलच राहिले स्वतः.
संजय काका पाटीलच राहिले ते. नाही, मला ऐकून माहित होतं की त्यांचा मुलगा राहणार आहे म्हणून.
नाही नाही. संजय काका.
मग संजय काका पाटीलच येणार.
मंडईमध्ये जो खासदारकीच्या निवडणुकीला काकांचा कल जोरात दिसतोय. हा, तुम्ही काय सांगाल, कोण येईल निवडून काय?
ओनली संजय काका.
संजय काका. मंडई तिथं मामा निवडणुका लागलेत खासदारकीच्या, कोण येईल निवडून काय?
कशाच काय सगळी आहे तीच आहे, काय करायचं त्याला? काय खालच्या लोकांचा काय फायदा नाही आणि जाऊन काय फायदा आहे त्याला? तुम्ही घेणार अ, ही काय म्हणतात पैसे कोट्याने, आणि आम्ही आपलं काय सांगाय करणार तेव्हा जनतेला कळते, जनता निवडून देते. आता काय करायचं ते करते जनता.
तरी पण शेवटी मनात
तरी पण म्हणत असेल तर होते की हो, बदल होणार की होतेच. काय काय करायचं त्याला? तुम्ही घेणार खोकी आणि आम्ही काय सांगाय करणार? बदल हा पाहिजे होणार की. हा काय करायचं काय जनतेचं हलावी.
चला आपण अ, मंडईतून पुढं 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 जातोय, बघूया इकडं आता गर्दी तशी उन्हामुळे थोडी कमी दिसते. मामा खासदारकीच्या निवडणुका लागलेत म्हटलं, खासदारकीच्या निवडणुका लागलेत, कोण निवडून येईल काय? संजय संजय काका, चंद्रहार पाटील, विशाल पाटील अशी नावं आहेत, महेश खराडे, कोण येईल?
काका काका येणार काका.
सगळे मावे मावशी निवडणुका लागलेत खासदारकीच्या, कोण निवडून येईल?
काका.
काका. हे जाणून घेतो कल, काय सांगाल तुम्ही, कोण येईल निवडून काय?
संजय काका. संजय काका. काका पाटील.
संजय काका पाटील.
संजय काका.
संजय काका पाटील.
संजय काकांचा जोर इकडे भरपूर दिसतोय. तू काय सांगतोस, कोण येईल निवडून खासदारकीला?
यांना विचारा. काका येणार. काका काका.
बघूया. मावशी काय सांगाल, खासदारकीला निवडणूक लागली, कोण येईल?
काका.
संजय काका. आपण बघतोय बाजारात अं, बऱ्यापैकी जवळजवळ प्रत्येकाचं मत असं येतं की संजय काका.
जाणून घेतोय आपण. अं, काय सांगाल, निवडणुका लागलीत खासदारकीच्या, कोण येईल निवडून?
संजय काका म्हणले.
काकांशिवाय मामा काय?
नाही नाही बाबा, बोला कसे आहे सांगा आधी.
निवडणुका लागलीत खासदारकीच्या, कोण निवडून येईल काय?
हा, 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 काका येणार निवडून.
हा?
येणार.
काका.
हो.
काय कशाबद्दल आहे?
खासदारकीच्या निवडणुका लागलेत, संजय काका पाटील, चंद्रहार पाटील, विशाल पाटील आणि महेश खराडे अशी उमेदवारांची नावं संभावित आहेत.
Sangli जिल्ह्याला संजय काका पाटील शिवाय पर्याय नाही आणि अं, गेल्यापेक्षा जास्त लीडनं संजय काका निवडून येणार.
काकांची काम आहेत?
काम काकांची कामं आहेत. आमच्या हक्काचा माणूस म्हणजे काकाच आहे.
बर.
कामं भरपूर आहे.
आपण बघतोय अं, बाजारातल्या प्रतिक्रिया काकांच्या बाबतीत प्रचंड अं, मतं काकांच्या बाजूने आपल्याला दिसत आहेत तिथं. Sangli लोकसभा अं, निवडणुका लागलेत, मावशी काय सांगाल, कोण निवडून येईल काय?
काय मला काय
संजय काका, अं, विशाल पाटील, चंद्रहार पाटील आणि महेश खराडे अशी नाव आहेत उमेदवारांची. तर कोण संजय काका.
संजय काका.
बघतोय आपण. मामा मोबाईल बघताय वाटतं. <laughs> काय सांगाल, लोकसभा निवडणुका लागलेत, अं, कोण येईल?
हा?
लोकसभा निवडणुका लागलेत, कोण निवडून येईल?
काय अंदाज आपल्याला कळत नाही.
खासदार संजय काका पाटील, महेश खराडे, विशाल पाटील आणि अं, चंद्रहार पाटील अशी नाव आहेत.
आम्ही Satara जिल्ह्याचे.
Satara जिल्हा.
हा.
मावशी काय सांगा तुम्ही, कोण येते निवडून काय खासदार केला?
आता कसं सांगायचं?
ना इथं संजय काका पाटील, महेश खराडे, चंद्रहार पाटील अशी नावं येते.
काय संजय काका पाटील.
संजय काका. बघतोय आपण या ह्याच्यात. मामा तुम्ही काय सांगाल, कोण निवडून येईल खासदार केला?
हा
खासदार केला कोण येईल निवडून?
आता काय सांगायचं, आम्ही सलगर.
कुठलं गाव? सलगर. व्यापारी आहेत. चला ठीक आहे, बघू आपण जाणून घेऊयात. बोला काय म्हणताय, कोण निवडून येईल खासदार केला काय?
निवडून संजय काका पाटील.
संजय काका. हा?
संजय काका पाटील.
संजय काका पाटील.
तासगाव हे तसं तालुक्याचं गाव आहे, तालुक्याचं गाव म्हणून ओळखलं जातं. बघूया मामा बसले तिथं, अं, काय सांगाल, कोण निवडून येईल?
काय आता काय सांगता येत नाही सर, काय सांगता येत नाही.
हा?
काका येईल.
संजय काका.
हो, शंभर टक्के.
प्रतिक्रिया मात्र भन्नाट अगदी ऐकायला मिळायला लागले. तिथं भन्नाट प्रतिक्रिया ऐकत ऐकायला मिळत असताना अं, आपण बघतोय की मंडईत अं, तशी गर्दी कमी वाटते. बघूया आपण यांचं मत जाणून घेऊया. काय सांगाल, खासदारकीच्या निवडणुका लागलेत, कोण येईल निवडून?
काका येतील की.
हा?
काका.
संजय काका.
काही कुणाला तिकडे एकच तिकडे दिली की आता.
संजय काका, महेश खराडे, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील.
काका.
काका. यांचं म्हणणं संजय काका. काय ऊ- ऊन लय आहे, हं? <laughs> काय सांगाल, निवडणुका लागलेत?
चांगली गोष्ट आहे.
संजय काका पाटील, महेश खराडे, अं, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील अशी नाव आहेत.
संजय काका पाटील.
तासगाव भाजी मंडईत आपण अं, सर्वे अं, लोकसभा निवडणुकीचा करतोय. अं, मामा, खासदारकीच्या निवडणुका लागलेत, काय सांगाल, कोण येईल?
संजय काका.
संजय काका.
संजय काका जी.
तुम्ही काय सांगाल?
संजय काका.
हा?
संजय काका.
ऍडव्हर्टाईज नाही मावशी, खासदारकीच्या निवडणुका लागलेत, कोण येईल निवडून इथं?
हा? हा हा संजय काका.
हा?
होय.
संजय काका.
होय.
तर
पण मी इथली नाही, मी कोल्हापूर जिल्ह्याची आहे.
मग तरी पण कसं काय?
अरे बाबा, आम्हाला मंत्री, खासदार, आमदार सगळे माहित आहेत.
बर.
म्हणतात सांगितलं संजय काकाच येणार.
अरे वा. कोल्हापूर जिल्ह्यात नाही तुम्ही?
शंभर टक्के. होय.
प्रॉपर?
हो, कोल्हापूर जिल्हा नाही, असं ग्रामीण गावात आहे.
बर. आहे काय?
हा.
बर बर बर. मग अंदाज तुमचा एक काकाच आहे म्हणा.
काका.
बर, बर. काय सांगाल निवडणुका खासदारकीच्या?
मी मला नाही सांगितलं यार, तू बोल.
बघूया आपण, जाणून घेऊया प्रतिक्रिया यांची. खासदारकीच्या निवडणुका लागलीत, संजय काका पाटील, चंद्रहार पाटील, विशाल पाटील आणि महेश खराडे अशी नाव आहेत.
संजय काका पाटील.
संजय काका.
संजय काका.
काकांचा जोर तुफान, जबरदस्त जोर आहे इकडं. काका सोडलं तर इकडं अं, नाव घ्यायला काय माहिती. मावशी, खासदारकीच्या निवडणुका लागली, कोण निवडून येईल, काय अंदाज?
कुठला?
तुमचं गाव कुठलं? विसापूर. खासदारकीच्या निवडणुका लागले, संजय काका पाटील, विशाल पाटील, चंद्रहार पाटील, महेश खराडे अशी नाव आहेत. कोण येईल?
संजय काका.
हा?
संजय काका.
संजय काका. आज अं, बघतोय आपण Khanapur बाजार समितीत. काय सांगाल मामा, खासदारकीच्या निवडणुका लागल्या?
आपलं राजकारण काय एवढं, राजकारणात काय एवढं समजत नाही आपल्याला. Sangli.
प्रॉपर Sangli. सांगलीमध्ये म्हटलं तर मग संजय काका पाटील, महेश खराडे, चंद्रहार पाटील, विशाल पाटील अशी नाव आहेत चार.
राजकारण एवढं इंटरेस्ट.
राजकारणाचं जास्त वेळ नाही, जमतही नाही असं इथं म्हणणं येतंय. बघूया आपण. मामा, खासदारकीच्या निवडणुका लागली आहेत.
बर.
संजय काका पाटील, चंद्रहार पाटील, विशाल पाटील आणि महेश खराडे अशी नाव आहेत. कोण येईल तरी?
विशाल पाटील.
विशाल पाटील.
हो, शंभर टक्के येणार.
बर बर.
हा.
इकडं आता तर सगळी जवळजवळ संजय काकांचं बऱ्यापैकी नाव आहे इथं.
नाही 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 नाही.
हा?
नाही नाही, ती तिसऱ्या नंबरवर येणार.
तिसऱ्या?
हो.
बर.
हा.
फक्त संजय विशाल पाटील येणार.
विशाल पाटील निवडून येणार.
ओके, ठीक आहे. बघतोय अं, अशा संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला ऐकायला मिळत आहेत. आपण जाणून घेऊयात. मावशी, खासदारकीच्या निवडणुका लागली आहेत, म्हटलं कोण येणार?
आमच्यात आता आम्ही काय सांगू?
अं, सं- संजय काका पाटील, विशाल पाटील, महेश खराडे आणि चंद्रहार पाटील अशी नाव आहेत.
आता आम्ही काय सांगावं त्यात? काका येणार.
आपण अं, बघूया लोकसभा. मामा, लोकसभेच्या निवडणुका लागल्यात म्हटलं, कोण येईल निवडून काय? संजय काका पाटील, चंद्रहार पाटील, विशाल पाटील.
काका.
हा?
काका.
काका.
हा.
काय सांगाल काकांबद्दल? काम कसं आहे काकांचं?
काका काम एक नंबर आहे.
हा?
एक नंबर आहे.
आहे ना? काय सांगाल, खासदारकीच्या निवडणुका लागल्यात?
देखिए, खासदार को अभी Sangli जिले के अंदर तो हमारे संजय काका ही है.
हाँ.
सर्व धर्म साथ लेकर चलने वाला नेता है और अभी उन्होंने जो ये साल के अंदर जो अर्पण योजना, तुम्हारा रिंग रोड और तासगांव शहर के अंदर जो स्वच्छता, इसके बारे में हमको पानी की सुविधा, ये बहुत अच्छी उन्होंने खासदार ने ये हमको दिए है और मुस्लिम समाज भी काका के साथ रहेगा.
अच्छा
और हमारे देश के जो पंत प्रधान है नरेंद्र मोदी जी, उन्होंने भी हर धर्म को लेकर साथ में चला है. इसलिए ज़्यादा से ज़्यादा यहाँ से Sangli जिले के अंदर भाजपा को इंशाअल्लाह हम संजय काका को मुस्लिम समाज साथ में भी है और वो सबको साथ में भी लेकर चलेंगे. इसलिए वो ये साल भी संजय काका ही आएंगे.
काका ही आपण बघतोय प्रतिक्रिया इथल्या की अं, संजय काकांच्या पाठीशी प्रचंड कट्टरपणे अं, इथला स्थानिक मतदार असलेला पाहायला मिळतोय. अं, मामा, काय सांगाल तुम्ही खासदारकीला?
मला एवढं जमत नाही हो.
कुठलं गाव?
Sangli.
प्रॉपर Sangli.
होय.
संजय काका पाटील, चंद्रहार पाटील, विशाल पाटील अशी नाव आहेत.
कसं आहे, काकांना चांगले कामं केल्यात सगळीकडं, त्यामुळं काका येईल अशी गॅरंटी देतो.
चला, आपण अ, लोकसभेचा कल जाणून घेतोय. कुठलं गाव? हा, काय सांगाल? खासदारची निवडणुका लागली, कोण येईल काय?
काय, संजय काका.
हा?
संजय काका.
संजय काका.
थांबा, बोला बोला बोला.
मतदाराला राजा म्हणतात.
बरोबर.
मग मतदार राजाचं मत घेता तुम्ही आणि आम्हाला नाही इच्छा पक्ष सोडून जाता.
हा. हो, हो, हो.
नाही नाही, आम- आमचे शोकांत आहे. आम्ही दीड दोन लाख लोक तुम्हाला मतदान करतो, मग त्यांना सोडून तुम्ही दुसऱ्या पक्षात जाता.
बरोबर.
असल्या कुठल्याही उमेदवाराला शासनानं तिकीट देऊ नये आणि पक्षानं पण.
बर.
एवढीच फक्त.
हा, ठीक आहे. आता हे तुमची प्रतिक्रिया तर झाली, पण इथं स्थानिक लेवलला काय सांगाल?
स्थानिक लोकांना व्यवस्थित चाललेलं आहे, फक्त काही नाही, संजय काका आहेतच, फिट आहेत आणि शिक्का जो मारलेला आहे ना तो परफेक्ट आहे.
बर. ओके. ठीक आहे. बघतो प्रतिक्रिया लोकांच्या, भन्नाट प्रतिक्रिया येत आहेत. तासगावमध्ये रेकॉर्डेबल मतदान होणार असं दिसतंय. संजय काकांची अ, जोर इथं आपल्याला जबरदस्त पाहायला मिळतो. अ, आपण आज अ, तासगावमधील लोकसभेसाठी होणाऱ्या म्हणजे अ, मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आणि अ, अतिशय उत्स्फूर्त अशा प्रतिक्रिया आपल्याला ऐकायला मिळाल्या. आपण आता यानंतर भेटू अ, पुढच्या गावामध्ये. नमस्कार.